नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्त्याची तारीख हे जाहीर करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाची बैठक ही आज म्हणजे 7 तारखेला बैठक पूर्ण झाली. त्यामध्ये महत्त्वपूर्ण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भामध्ये राज्यातील 1 कोटी 5 लाख महिला या अप्रूव्ह करण्यात आले, म्हणजे ज्या महिलांचे अर्ज हे पात्र करण्यात आले अशा महिलांसाठी फिक्स तारीख करण्यात आली. ते म्हणजे 17 ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यामध्ये पहिला हप्ता जमा करण्याची तरतूद राज्य शासनाचा मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. आज महत्त्वपूर्ण व महत्त्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी राज्य सरकारचा मोठा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भामध्ये आता पहिला हप्ता कोणत्या तारखेला येईल, तर पहिला हप्ता हा 17 तारखेला येणार आहे. म्हणजेच येत्या 10 दिवसामध्ये 17 तारखेला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्याची माहिती हे देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता मुख्यमंत्री लाडकी बहिणीचा राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय घेण्यात आला. आता ज्यांचे अर्ज हे अप्रूव्ह झाले असन त्याच महिलांच्या खात्यात किंवा ज्या महिलांना पात्र म्हणून अर्ज केलेला आहे त्याच महिलांच्या खात्यामध्ये 17 तारखेला पहिल्या हप्त्याचे 1500 रुपये हे जमा होणाऱ्याची माहिती, अधिकृत माहिती मुख्यमंत्री मंत्रिमंडळातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.